धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभी नाका येथील जय अंबे मा ट्रस्टच्या भव्य नवरात्र उत्सवामध्ये यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. सजावटीची तयारी आता पूर्ण झाली आहे. मंदिराचा ढाचा उभारण्याचं काम या ठिकाणी 200 कारागीर कायम करत होते. जय अंबे मा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेच्या वतीने टेंभी नाका येथे हा उत्सव धर्मवीर आनंद दिघे यांनी स्थापन केला. त्यानंतर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव जोपासला गेला. यंदाचं उत्सवाचं 46वं वर्ष आहे. महाराष्ट्रातल्या विविध भागातनं या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ नागरिक येतात, अशी माहिती यावेळेस नगरसेवक श्री सुधीर कोकाटे आणि शिवसेनेचे शहर प्रमुख श्री हेमंत पवार आणि विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांनी दिली.
हा हिमाचल प्रदेशमधलं शंकराचं मंदिर आहे, चटोला गावचं एक शंकर मंदिर आहे. ते 121 फूट उंचीचं आहे हे मंदिर आहे. त्याची प्रतिकृती बनवलेली आहे.
काय देवाच्या प्रार्थना?
ना.
देवीच्या काय प्रार्थना असेल?
देवीच्या ठिकाणी एकच प्रार्थना आहे का पुढल्या 5 वर्षात पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, ही देवीच्या प्रार्थना करतो.
वैशिष्ट्य काय असणार आहे यंदा यावेळी?
यावेळेचं देऊळ भव्य भव्य देऊळ आहे पंच आहे इथं, हिमाचल प्रदेशचं. आणि लोक या देऊळ बघायला याचं डेकोरेशन पहिले पुण्याला लावलं होतं. पुण्याच्या इथे तिथनं आणलंय, आपण इथं आणलंय. आणि ठाण्याच्या लोकांना पण बघायला मिळावं. लोक पुण्याला जात नाही गणपतीला, पण ठाण्यात बघतील, एवढंच आमच्या.
जय अंबे मा सर्वाजी धर्मदेव संस्था व हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी दिघे साहेबांची देवी म्हणून अख्खे ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, मुंबई असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे. म्हणजे असा कुठचा भाविक असेल, कुठची महिला भगिनी असेल या ठाण्यामधली, ठाणे जिल्ह्यामधली, की जी या देवीच्या ओटी, देवीला नवसाला किंवा देवीला ओटी भरायला येत नाही. आणि आता तुम्ही बघत असाल की हिमाचल प्रदेशमधलं जटोली हे देवस्थान आहे शंकराचं, जे प्राचीन काळापासून आहे, स्वयंभू आहे, त्याची प्रतिकृती आपण इथं साजरी केलेली आहे. आणि वरती कळस बघत असाल तर 121 फूट कळस आपण उंच केलेला आहे.
माई माऊलीची माया, अनमोल माया, ऊन सावली सुखाची, ममतेची छाया. तुला आठवतो, मनी साठवतो, दिसे आसवात ही तू मला. ए आई, तू भासे ठाई ठाई. ए आई, तू भासे ठाई ठाई आई.